लक्षात घ्या, इकडे saidhara interchange आहे ज्याला कनेक्ट होणार आहे Kukse interchange आणि इथून साधारणतः 2-1 किलोमीटर अंतरावर आपला amane interchange. एकंदर हे तीन इंटरचेंज एकाच ठिकाणी साधारणतः 4 ते 5 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये एकंदर 3 इंटरचेंज आहेत. आणि तीन Samruddhi Mahamarg, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग. ॲक्च्युली खरं सांगायचं झालं तर हा जो रस्ता आता तुम्हाला दिसत आहे, हा जो या Delhi Mumbai Expressway याच्या अगोदरसुद्धा मी सांगितलेले आहे आणि हा सध्या समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी एक पर्याय म्हणून देण्यात आलेला आहे. कारण इथेच ग्लोबल कॉम्प्लेक्स आहे, नॅशनल हायवे 3 मुंबई नाशिक महामार्ग, तिथून उतरण घेऊन अगोदरच्या व्हिडिओत मी दाखवलं असेल तिथनं उतरण घेऊन मग या मार्गाने आपल्याला इथून समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी पर्याय आहे. परंतु जो काय मुख्य समृद्धी महामार्ग राहणार आहे तो जसे की मी बोललो साईधारा या ठिकाणी त्याचे कामे सुरू आहेत, त्याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केला, यानंतर देखील कदाचित मी पुढे दाखवेल. तर तो साईधारा इंटरचेंजसाठी जो पर्याय आहे की इथनं इथे वेअरहाऊस बघा, इथे पण तोडलेलं आहे, इथे देखील तोडत आहेत. तर इथून एक डायरेक्ट साईधारापर्यंत कनेक्टिव्हिटी असेल, कारण साईधारा या ठिकाणी बरंचसं काम झालेलं आहे. तिथून जो रस्ता येणार आहे काही वेअरहाऊसमध्ये अजून देखील तोडणे बाकी आहेत, ते तुटले का तो कनेक्शन डायरेक्ट इथे येऊन हा जो ब्रिज बनत आहे, हा बघा जो ब्रिज दिसत आहे या ब्रिजला कनेक्ट होणार आहे. ते हा जो ब्रिज दिसत आहे हा ब्रिज पहा, हा कुक्षे गावातील ब्रिज आहे. आणि ती कनेक्टिव्हिटी कशी असेल तर सांगायचं तात्पर्य असं की ब्रिजच्या बाजूने ही जी उतरण हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस, जसं की मी बोललो, जेव्हा आपण समृद्धी महामार्गाने येऊ नागपूर मार्गे या दिशेने तेव्हा इथे पत्रकार वेअरहाऊस वगैरे तोडत घेतलेत बघा, किंवा हा जो टेम्पो येतो रॉंग साईडने बघा, इथून एक रस्ता राहील जो असा गोलाकार असेल, तो गोलाकार होऊन हा जो ब्रिज बनतो या ब्रिजवरनं इथून सरळ saidhara interchange ज्या ठिकाणी बनत आहे तिथे उतरून मग आपल्या डाव्या हातावर मुंबईला जाईल. आत्ताच्या घडीला कसं आहे की सरळ आपण या मार्गाने येतो आणि सरळ सरळ जी vadpeची टेकडी आहे, म्हणजे शांग्रीला रिसॉर्टच्या अगोदर जे चढण डोंगराची तिथपर्यंत जातो, तो सर्व पर्याय नंतर बंद होईल जेव्हा समृद्धी महामार्गाचा मेन इंटरचेंज साईधारा या ठिकाणी बनत आहे, त्यानंतर हा जो पर्याय हा बंद होईल आणि जी काय वाहतूक होईल ती या ब्रिजवरनं होणार आहे. आणि दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं जेव्हा कुणी येतील आणि मुंबईला जायचं असेल त्यांना देखील सरळ येणे जे आता काम चालू जिथे तिथनं खालती आल्यावर इथनं एक पर्याय असेल जो वरती, जसं की आता मुंबईला जाणारे इथनं पर्याय घ्यावा लागणार आहे नागपूरहून आल्यावर, तसा दिल्ली किंवा गुजरात मार्गे आल्यावर तिथून सरळ पर्याय असेल इथे जे एकत्र जॉईंट होतील दोन्ही ठिकाणी. मी एकदा मॅपद्वारे सांगण्याचा प्रयत्न करेल. तर या ठिकाणी एक मोठा इंटरचेंज बनत आहे कुकसे इंटरचेंज म्हणून, तर तो कुकसे इंटरचेंज आणि या बाजूला जो म्हणत आहे saidhara interchange, हे दोन्हींची कनेक्टिव्हिटी एकत्र राहणार आहे. आणि हा जो आत्ताच्या घडीला तुम्हाला जी लेन दिसत आहे, हा जो मार्ग दिसत आहे, गाडी आले, हा मार्ग म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच राहणार आहे. आणि हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच आहे. तर आपला जो नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग ज्याला मी बोललो तो जो आहे तो पूर्णपणे इथपर्यंत असेलच तो. जेव्हा इकडून येईल या ठिकाणाहून जिथे amane interchange संपतो तिथून पुढे आल्यावर इथपर्यंत तरी साधारणतः 1.5-2 किलोमीटरचा पट्टा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा आपल्याला वापरात येणारच आहे. कारण त्यानंतर इथनं वर जो राऊंड सर्कल असेल तो चढून गेल्यावर आपल्याला साईदाराला पोचणं आहे आणि मग तिथनं मुंबईसाठी जाणं आहे, असा हा पर्याय राहणार आहे समृध्दी महामार्ग आपला जो ॲक्च्युअल होणार आहे त्यासाठी. आणि मी कदाचित लवकरच हा जो कुक्षी इंटरचेंज बनेल, इथे खूप मोठा इंटरचेंज बनेल, तो मी लवकरच दाखवण्याचा प्रयत्न करेल. तत्पूर्वी हा एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला माहिती होण्यासाठी की आत्तासुद्धा इथे मी याच्या अगोदर काही व्हिडिओ बनवलेले आहेत की इथे काही वेअरहाऊसेस आहेत, त्यांच्यासाठी अजून पर्याय नाही आहे कुठलाही, म्हणजे एंट्री किंवा एक्झिट नाही आहे, तर त्यांना एंट्री किंवा एक्झिटसाठी शक्यतो रॉंग साईडनेच यावा लागतो. हे बघा दोन बायकर्स कसे एकमेकांशी गप्पा मारत चालले तुसाड हायवेवरनं असो. तर यांना अजूनसुद्धा कुठलाही पर्याय नाही. तिथून जो आपला नाशिक मार्ग आहे आपण भुयारी बायपास जो एक भुयारी मार्ग आहे तिथनं निघतो, तिथनं निघाल्यावर रॉंग साईड येतात आणि मग इथून या मार्गाने आल्यावर ते लोक या ठिकाणी जातात. तर जे काय तो पूर्ण जेव्हा कुकसे इंटरचेंज वगैरे तयार होईल त्यावेळेस कदाचित हे जे वेअरहाऊस वगैरे यांना मागणं असा रस्ता असू शकतो. आत्ताच्या घडीला काही सांगता येत नाही. खास आपला एक छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपली मराठी पुन्हा एकदा लक्षात घ्या, इकडे saidhara interchange आहे ज्याला कनेक्ट होणार आहे कुकसे इंटरचेंज, आणि इथून साधारणतः 2-1 किलोमीटर अंतरावर आपला amane interchange. एकंदर हे तीन इंटरचेंज एकाच ठिकाणी साधारणतः 4 ते 5 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये एकंदर 3 इंटरचेंज आहेत आणि तिन्ही इंटरचेंजमध्ये खूप मोठी कनेक्टिव्हिटी आहे Delhi Mumbai Expressway आणि मुंबई नागपूर समृद्धी महामार्गासाठी. असं आपल्या लक्षात आले असेल, नसेल तर मी याची पुन्हा एकदा डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवेल आणि बोर्डवर एखादा मॅप रेडी करून दाखवेल की कनेक्टिव्हिटी कशी असेल ते, जेणेकरून तुमच्या लवकर लक्षात येईल. असो हा कुकसे इंटरचेंज. भेटूया तोपर्यंत पुढच्या व्हिडिओत. जय हिंद, जय महाराष्ट्र.